Shivsena Uddhav Balasaheb Thackeray पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांच्या जन्मदिवसानिमित्त नगर शहर शिवसेनेच्या वतीने शिवसैनिकांच्या रक्तातून त्यांचे रेखाचित्र साकारण्यात आले. आर्टिस्ट गणेश जिंदम यांनी रक्तातून उद्धव ठाकरे यांचे आकर्षक रेखाचित्र साकारले. या प्रसंगी संभाजी कदम म्हणाले, शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली राज्यासह देशात शिवसेनेचे कार्य वाढत आहे. मुख्यमंत्री पदावर असताना त्यांनी सर्वसामान्यांसाठी अनेक योजनांच्या माध्यमातून दिलासा देण्याचे काम केले. त्याचबरोबर कोरोना काळातील त्यांच्या कार्याची दखल देशाने घेतली. शिवसैनिकांना प्रोत्साहन ताकद देण्याचे काम ते करत आहेत. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीतही त्यांच्या करिश्म्याने राज्यात शिवसेनेचे मोठे यश मिळविले. आता येणाऱ्या विधानसभेत त्यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेचा भगवा फडकेल. आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त शिवसैनिकांनी आपल्या रक्तातून त्यांचे रेखाचित्र साकारून शिवसेना व त्यांच्या प्रती असलेले प्रेम व्यक्त केले आहे. खरे शिवसैनिक हे त्यांच्या पाठीशी आजही खंबीरपणे उभे आहेत, असे प्रतिपादन केले.
आता हे जे काही चित्र बनवत आहेत हे सगळ्या शिवसैनिकांच्या रक्तामधून, हे शिवसैनिक माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या माध्यमातून घडले, जे उद्धव ठाकरे साहेब ठाकरे यांच्या माध्यमातून घडले, आदित्य ठाकरे यांच्या माध्यमातून घडले आणि भैया राठोड यांच्या माध्यमातून घडलेले सर्व शिवसैनिक या ठिकाणी आलेले आहेत आणि ते आपल्या रक्तातून या ठिकाणी आमचे आर्टिस्ट एक गणेश जिंदम नगर शहरातील त्यांच्या माध्यमातून हे चित्र रेखाटण्याचं काम आम्ही या ठिकाणी करत आहोत. ज्या दिवशी नगर शहरामध्ये, नगर जिल्ह्यामध्ये उद्धवजींचा दौरा असेल किंवा मातोश्रीवर जाऊन आम्ही हे चित्र त्यांना त्या ठिकाणी देणार आहोत.
पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त एकनिष्ठ शिवसैनिक यांच्या रक्ताचं आम्ही त्या ठिकाणी पेंटिंग करून घेतोय आणि हे शिवसैनिकच करू शकतात, बाकी कोणाचं काम नाहीये, गद्दारांचं हे काम नाहीये. त्यामुळं हे शिवसैनिकांचं जे हिंदुत्वाचं रक्त आहे, जे एक निष्ठेचं रक्त आहे, त्याची पेंटिंग आज आम्ही रेखाटण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे सर्व मोठमोठे कार्यक्रम उद्धव साहेबांच्या वाढदिवसानिमित्त या नगर शहरात करण्यात येतात.
महाराष्ट्र राज्याचे भावी मुख्यमंत्री म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं असे शिवसेना पक्षप्रमुख आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे त्यांच्या वाढदिवसानिमित्त मनापासून खरं तर शहरवासियांतर्फे शुभेच्छा देतो. आज या ठिकाणी एकनिष्ठ शिवसैनिकांच्या रक्ताने त्यांचं रेखाचित्र रेखाटण्यात आलेलं आहे. त्या रेखाचित्र निश्चितच येणाऱ्या तरुणांना प्रेरणादायी ठरणार आहे. अशा त्यांच्या वाढदिवसाला मी मनापासून शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे त्यांच्या वाढदिवसानिमित्त उद्या शहर शिवसेनेच्या वतीने सुरभी हॉस्पिटल या ठिकाणी सर्व रोग निदान शिबिर आयोजित केलेलं आहे की ज्याचे करून जेणेकरून गोरगरीब लोकांना त्याचा फायदा मिळणार आहे. नगर शहराचे ग्रामदैवत विशाल गणपती चरणी त्यांचे त्यांना दीर्घ आयुष्य लाभो यासाठी आरती करण्यात आलेली आहे.
माननीय उद्धवजी ठाकरे आणि महाराष्ट्राचे आदर्श मुख्यमंत्री यांचा आज वाढदिवस. खरं म्हणजे शिवसेनेला जात, धर्म, पंथ काहीच नाही. सर्व शिवसेना ही महाराष्ट्रीयांच्या सगळ्यांच्या रक्तात भिनलेली आणि म्हणून आज नगर शहरात एकशे अकरा शिवसैनिकांनी त्यांच्या रक्तातून उद्धव ठाकरे यांचं तैलचित्र रेखाटलेलं आहे. ज्या नगर शहरात गेली पंचवीस वर्ष धर्मवीर अनिल भैया राठोड यांनी घराघरात शिवसेना पोहोचवलेली आहे आणि त्याच्याचमुळं आज या नगर शहरात शांतता, सुरक्षितता आणि महिला भगिनींची संरक्षण करण्याचं काम खऱ्या अर्थानं शिवसेना करत. उद्धव ठाकरेंनी गेल्या अडीच वर्षापूर्वी जे काम केलं ते संपूर्ण भारतामध्ये तीन नंबरचे मुख्यमंत्री म्हणून गौरवले गेले आणि म्हणून त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून आज हे शिवसैनिक त्यांचा आदर्श घेऊन या नगर शहरात अतिशय चांगलं काम करत आहेत. मी उद्या सुद्धा एक मोठं आरोग्य शिबिर साहेबांच्या वाढदिवसानिमित्त ठेवलेलं आहे. त्यांना दीर्घायुष्य लाभावं म्हणून विशाल गणपतीला आरती सुद्धा केलेली आहे. सगळ्यांना पुन्हा आज वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.